पेपर फुटीवरून विधानसभेत गदारोळ, रोहित पवार संतापलेत. बघूयात काय म्हणतायत रोहित पवार.
युवांच्या भविष्याचा विषय, आम्ही चुकीचं काय बोलत नाही, आम्ही चुकीचं काय बोलत नाही. अरे युवांचा प्रश्न.
सन्मान्य सदस्य रोहित पवार.
रोहितजी, हे सांगायचं आहे की हा जो काही नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललाय, पेपर फूट होते, पेपर फूट होते, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. या ठिकाणी एक लाख लोकांना जर नियुक्ती मिळत असेल, हा हा राज्यात नाही, हा राज्यात नाही, हा देशामधला रेकॉर्ड आहे.
थांबा, बसून बोलू नका, दिली ना संधी.
महोदय, अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण जर बघितलं, साहेब जाधव साहेब बोलू द्या ना, देशमुख साहेब दोन मिनिटात संपवतो.
रोहित दादा. देतो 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 साहेब, लगेच आत्ता देणार लगेच.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, या प्रश्नामध्ये जर आपण मेन पॉइंट बघितला तर तो पेपर फुटीच्या बाबतीत आहे. अध्यक्ष महोदय, इथं गृहमंत्री साहेब इथं बसलेले आहेत, त्यांना पॉइंटेड प्रश्न जो माझा असणार आहे तो म्हणजे एक तर पेपर फुटीचा कायदा यावा यासाठी युवा असतील, विद्यार्थी असतील, आम्ही सुद्धा आंदोलनं केलेली आहेत. आठशे किलोमीटर तिथं चाललेलो आहे, मुख्यमंत्री साहेबांना भेटलेलो आहे, उपोषण तिथं त्या ठिकाणी केलेलं आहे. पॉइंटेड प्रश्न असा आहे की महाराष्ट्र राज्य हे पेपर फुटीचा कायदा या अधिवेशनामध्ये आपण काढणार आहात का? हा माझा पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय. कारण का सार्वजनिक बांधकाम घ्या, तलाठी भरती घ्या, महाराष्ट्र जलसंपदा विभाग घ्या, मुंबई उच्च न्यायालय घ्या, या सगळ्यामध्ये बोलतो ना, या सगळ्यामध्ये अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये पेपर फुटलेले आहेत. केंद्र सरकारने जो कायदा आला, केंद्र सरकारचं स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी आहेत, पण जेव्हा आपण कायदा आणू त्याच्यावर जेव्हा चर्चा होईल त्याबद्दल आम्ही नक्कीच बोलू. पण अध्यक्ष महोदय, याच अधिवेशनामध्ये हा कायदा येणं फार महत्त्वाचं आहे. तर याच्या पुढे सुद्धा भरती होणार आहे, त्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी घडू नये याची दक्षता खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी घ्यावी. अध्यक्ष महोदय, होम मिनिस्टर साहेब बोलत असताना कदाचित त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना, ए बाबा बोल बोलू द्या, बोलू द्या, ए युवांचा भवितव्याचा विषय, युवांच्या भविष्याचा विषय, आम्ही चुकीचं काय बोलत नाही, आम्ही चुकीचं काय बोलत नाही.
ठीक आहे, बोला.
अरे युवांचा प्रश्न.
सन्मान्य सदस्य रोहित पवार, तुम्ही माझ्याकडे बघून बोला, तुम्ही त्यांना उत्तर देत आहात का?
अध्यक्ष महोदय, आम मगाशी होम मिनिस्टर साहेब हम होम मिनिस्टर साहेब बोलत असताना
तुम्ही तुम्ही ते- बसा बसा, बसून बोलू नका, बसून बोलू नका, बोला बोला.
अध्यक्ष महोदय, मगाशी होम मिनिस्टर साहेब बोलत असताना त्यांच्याकडे जी त्यांच्याकडे जी माहिती आली ती कदाचित थोडीशी अपुरी वाटते, कारण का त्यांनी सांगितलं एकच त्या ठिकाणी कारवाई झाली म्हणजे एफ आय आर झालेला आहे. अध्यक्ष महोदय, आमच्याकडेच पाच सात तलाठी भरतीच्या बाबतीत एफ आय आर झालेले आहेत, ते त्यांच्याच विभागाने केलेत. तिथं जे काही पोलीस आहेत त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. पण विषय एवढाच आहे की एक आपल्याला इथं पेपर फुटीचा कायदा कधी आणला जाईल, कारण काय होतं, त्यांनी उत्तर देत असताना आकडेवारीबद्दल बोलले, त्याला आपण नॉर्मलायझेशन म्हणतो. नॉर्मलायझेशनच्या नावाखालीच दुर्दैवाने त्या ठिकाणी घोळ खऱ्या अर्थाने होतो. नीटमध्ये ग्रेस मार्कच्या बाबतीत घोळ झाला, तसं आपल्या राज्यामध्ये नॉर्मलायझेशनच्या बाबतीत घोळ होतो. त्यामुळे याच अधिवेशनामध्ये आमची मागणी आहे, आमची विनंती आहे, युवांची विनंती आहे, विद्यार्थ्यांची विनंती आहे की पेपर फुटीचा कायदा याच अधिवेशनामध्ये आपण आणणार का?
ठीक आहे.
आणि जे काही मगाशी डेटा तुम्ही माहिती दिली ज्याच्यामध्ये एफ आय आर एकच झाले असं नसून अनेक एफ आय आर त्याच्यामध्ये झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे एफ आय आर आणि कारवाई झाल्यात त्याची एकत्रित माहिती आमच्या अधिवेशनामध्ये आम्हा सगळ्यांना तुम्ही द्याल का?
माननीय अध्यक्ष महोदय, मी पेपर फुटीच्या संदर्भात जो एफ आय आर झाला त्या संदर्भात सांगितलं. तलाठीच्या भरतीच्या संदर्भात जे काही त्या ठिकाणी विषय झाले होते ते उत्तर चुकले होते. ज्यांनी पेपर सेट केले त्यांचेच उत्तर चुकले होते आणि म्हणून त्या ठिकाणी नॉर्मलायझेशन झालं आणि ती परीक्षा आपण रद्द केली आणि नव्याने घ्यायचं ठरवलं, त्यामुळे तो विषयच झालेला नाही त्या ठिकाणी. मी आपल्याला स्पष्टपणे सांगू इच्छितो, कुठली गोष्ट लपवण्याचं कारण नाही आहे. जर एखादा घोटाळा झाला तर घोटाळा झाला म्हणावं लागेल, पण आता मी सांगितल्याप्रमाणे एक लाख लोकांना नियुक्ती देत असताना या ठिकाणी पारदर्शी पद्धतीनं जर राज्य सरकारने काम केलं असेल तर मला असं वाटतं की राज्य सरकारचं, राज्य सरकारपेक्षाही ही सगळी, म्हणजे मी विशेष उल्लेख करेन की जी ए डी विभागामध्ये जे लोक हा संपूर्ण या ठिकाणी परीक्षांचा विषय सांभाळत आहेत, आमचे सचिव आहेत, सगळे अधिकारी आहेत, आपले एजन्सीज आहेत, या सगळ्यांनी उत्तम काम केलं आहे. आता हे खरं आहे की एखाद्या ठिकाणी गडबड करायचा प्रयत्न झाला, प्रयत्न आणून पडला, त्या ठिकाणी जे काही आपल्याला काम करायचं ते काम आपण केलं. पण पहिल्यांदा मला या ठिकाणी रोहितजी हे सांगायचं आहे की हा जो काही नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललाय, पेपर फूट होते, पेपर फूट होते, हे चुकीचं आहे, हे योग्य नाही आहे, हे चुकीचं आहे. या ठिकाणी एक लाख लोकांना जर नियुक्ती मिळत असेल, हा हा राज्यात नाही, हा राज्यात नाही, हा देशामधला रेकॉर्ड आहे, हा देशातला रेकॉर्ड आहे.
थांबा, बसून बोलू नका, दिली ना संधी.
कुठल्या एका राज्याने इतक्या कमी वेळामध्ये एवढ्या नियुक्त्या द्यायच्या. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आणि निश्चितपणे अध्यक्ष महोदय, पेपर फुटीच्या संदर्भातला केंद्र सरकारने कायदा केल्यानंतर राज्य सरकारने देखील तो कायदा करण्याचा मनोदय हा मागच्याच अधिवेशनामध्ये घोषित केला आहे. त्या संदर्भातली आमची कारवाई चालली आहे. मध्यंतरी काही जे काही आमचे युवक नेते आहेत किंवा जे या परीक्षेच्या सगळ्या गोष्टींमध्ये काम करतात, अशा सगळ्या लोकांशी आमची चर्चा झाली. एक डेलिगेशन देखील माझ्याकडे अभिमन्यू पवार देखील घेऊन आले होते, त्याच्या संदर्भातली चर्चा झाली आणि त्यावेळेसच मी त्या डेलिगेशनला देखील सांगितलं की आपल्याला हा पेपर फुटीचा कायदा करायचा आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेला आहे.
देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलंय. नीट या पेपरचे फुटीचे कनेक्शन महाराष्ट्रातही आढळलेलं आहे. या ठिकाणी लातूरमध्ये दोन शिक्षकांना अटक करण्यात आली आहे. त्याचे पडसाद देखील आज विधिमंडळात उमटले. मुंबई नीट पेपर फुटीवरून आज विधानसभेत पडसाद पाहायला मिळाला. पेपर फुटीबाबत सरकारने याच अधिवेशनात कायदा करावा अशी मागणी विरोधकांनी केली, तर पेपर फुटीबाबत काहींकडून खोटं नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय, हे चुकीचं आहे असं उत्तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलेलं आहे. रोहित पवार म्हणाले की पेपर फुटीचा कायदा यावा यासाठी आम्ही आंदोलन केलं, उपोषण केलं. महाराष्ट्र राज्य पेपर फुटीचा कायदा या अधिवेशनात काढणार का असा सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केला. सार्वजनिक भरतीचे पेपर फुटल्यात, केंद्र सरकारने जो कायदा आणला त्याचं स्वागत आहे, त्यातही काही त्रुटी आहेत. या अधिवेशनात पेपर फुटीचा कायदा आणला जावा या युवकांच्या भवितव्याचा विषय आहे. आम्ही चुकीचं बोलत नाही आहोत. गृहमंत्री बोलत असताना त्यांच्याकडे जी माहिती आली ती अपुरी आहे आणि असं सांगत त्यांनी सरकारवरती टीका केली आहे. तर तलाठी भरतीबाबत जो काही गोंधळ झाला त्याच पेपरात चुका होत्या. कुठलीही गोष्ट लपवण्याचं कारण नाही. एक लाख लोकांना नियुक्ती देताना राज्य सरकारने पारग-, पारदर्शक काम केलंय. काही ठिकाणी गडबड करण्याचा प्रयत्न झाला, तो प्रयत्न हाणून पाडण्यात आला असं फडणवीसांनी सांगितलं. पेपर फुटीचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आता केला जातोय आणि तो चुकीचा आहे. राज्यानं एक लाख नियुक्त्या कमी वेळात दिल्या. राज्य सरकारने हा कायदा रद्द करावा यासाठी मागच्या अधिवेशनात निर्णय घेतलेला आहे. सध्या यावर प्रक्रिया सुरू आहे. दोषींना दहा वर्ष जेलमध्ये टाका असं काँग्रेस म्हणत आहे. स्पर्धा परीक्षेत पेपर फुटी दिसून येते. तलाठी भरती झाली, त्यात एकूण मार्कांपैकी जास्त मार्क देण्यात आले असंही दिसून आलं. पेपर फुटीत कोट्यावधींचा भ्रष्टाचार होतो हे समोर आलेलं आहे. या घटना सतत घडतायत. जे युवक लाखो वेळा अभ्यास करतायत, परी-, परीक्षेला बसतायत, प्रामाणिकपणे अभ्यास करून त्यांना डावलून खोट्या प्रकारे परीक्षा उत्तीर्ण करून घेतल्या जातात. अभ्यासू विद्यार्थ्यांवर पेपर फुटीमुळे प्रचंड अन्याय होतोय. नीटच्या निमित्ताने देशपातळीवर हा प्रकार उघडकीस आलेला आहे. लाखो जागा रिक्त आहेत, त्यासाठी पात्र विद्यार्थी आज परीक्षेकडे आस लावून बसलेले आहेत. जे पेपर फुटीत आढळतील त्यांना दहा वर्ष जेलमध्ये टाकलं पाहिजे असं प्र-, यावेळेस सांगण्यात आलं. या प्रकरणात कोणीही उच्च पदस्थ असला तरी यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी आज विधान परिषद विधानसभेमध्ये केली आहे. पेपर फुटीचा कायदा याच अधिवेशनात आणणार आहात का असा सवाल रोहित पवारांनी विचारला आणि त्याला उत्तर देत असताना फडणवीस म्हणाले की रोहित पवार यांनी आज विधानसभेत बोलताना पेपर फुटीचा मुद्दा ज्यावेळेस उपस्थित केला यावेळेस त्यांनी सरकार पेपर फुटीचा कायदा या अधिवेशनात आणणार आहे का असा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न यावेळेस उपस्थित केलेला आहे.
मागील काही दिवसांमध्ये राज्यातील विविध भरती प्रक्रियेत घोळ झाल्याचं पुढे आलेलं आहे. अनेक परीक्षांचे पेपर देखील फुटलेले आहेत. त्यामुळे या परीक्षा रद्द करून पुन्हा घ्याव्या लागल्या. या घटनानंतर आता राज्यात पेपर फुटी विरोधात कायदा करण्याची मागणी ही जोर धरू लागलेली आहे आणि यावरूनच राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी पेपर फुटी विरोधात कायदा हा करणार आहात का आणि सरकार याच अधिवेशनात हा कायदा आणणार का असा प्रश्न राज्य सरकारला विचारलेला आहे. रोहित पवारांच्या प्रश्नाला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील थेट उत्तर दिलं आहे. तर रोहित पवार यांनी आज विधानसभेत बोलताना पेपरफुटीचा मुद्दा उपस्थित केला. मागच्या काही दिवसात सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा तलाठी भरती असेल अशी विविध परीक्षांची पेपर हे फुटलेले आहेत. त्यामुळे राज्यात पेपर फुटी विरोधात कायदा असणं अत्यंत आवश्यक आहे. हा कायदा याच अधिवेशनात आणणं देखील गरजेचं आहे, कारण पुढच्या काही दिवसात आणखी परीक्षा होणार आहेत. त्यामुळे राज्य सरकार याच अधिवेशनात पेपरफुटी विरोधातील कायदा आणणार का असा प्रश्न रोहित पवार यांनी यावेळेस राज्य सरकारला विचारलेला आहे. तर मंडळी, देवेंद्र फडणवीस यांचं थेट उत्तर याला आलेलं आहे. दरम्यान रोहित पवार यांच्या प्रश्नाला देवेंद्र फडणवीस यांनी देखील थेट उत्तर दिलं आहे. पेपरफुटी संदर्भात केंद्र सरकारने कायदा केलेला आहे. राज्यातही अशा प्रकारचा कायदा करण्याचं मनोदय मागच्या सरकारने केलेलं होतं. त्या संदर्भात कार्यवाही देखील सुरू आहे. काही दिवसांपूर्वी विद्यार्थ्यांच्या एका शिष्टमंडळाशी माझी चर्चा झाली, त्यावेळेस मी त्यांना सांगितलंय की आपल्या संदर्भात कायदा आणायचा आहे आणि तो कायदा आपण याच अधिवेशनात आणणार आहोत का, असं देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आलं. त्यावर पेपरफुटीचा खोटा नरेटिव्ह सेट करण्यात आलाय असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले की परीक्षा घेण्याची जबाबदारी ज्या अधिकाऱ्यांवर किंवा संस्थांवर आहे त्यांनी उत्तम काम केलंय. हे खरं आहे, काही ठिकाणी गडबड करण्याचा प्रयत्न झाला, तो प्रयत्न आपण हाणून पाडलेला आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. पण ते पुढे असंही म्हणाले की काही ठिकाणी पेपर फुटतोय, हा नरेटिव्ह जो सेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे तो चुकीचा आहे. अशी प्रतिक्रिया देताना त्यांनी आपण एक लाख विद्यार्थ्यांना पारदर्शीपणे नियुक्तीपत्र दिलंय असं देखील देवेंद्र फडणवीसांनी यावेळेस ठणकावून सांगितलेलं आहे. मंडळी, परीक्षार्थींना पेपर फुटीचा प्रचंड मोठा त्रास सहन करावा लागतो. यामुळे जे विद्यार्थी रात्रंदिवस अभ्यास करतायत त्यांना मागे पडावं लागतंय आणि पेपर फुटीमुळे कॉपीज किंवा इतर गोष्टी करून हे विद्यार्थी पुढे जातायत आणि जे अभ्यास करून पूर्ण ताकदीने या परीक्षेला सामोरे जातात त्यांच्यावरती मात्र अन्याय होतो आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी रोहित पवार यांनी आज विधान परिषदे विधान सभेमध्ये हा आवाज उठवलेला आहे. त्यांनी त्या आवाजाला देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं हे उत्तर आपण पाहिलेलं आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.